प्राण्या राम भजावा, प्राण्या राम भजावा, प्राण्या राम भजावा, मनाचा गर्व नसावा. सोने चांदे किती घेशी, कितीतरी घडविशी भांडी, आखरी तुझ्या प्रारब्धाला वेळूची रे दांडी. प्राण्या राम भजावा, प्राण्या राम भजावा, प्राण्या राम भजावा रे, मनाचा गर्व नसावा. हातामध्ये कडे तोडे, गळ्यामध्ये शोभे पुतळी, आखर तुझ्या प्रारब्धाला पावशेर सुतळी. प्राण्या राम भजावा, प्राण्या राम भजावा, प्राण्या राम भजावा, मनाचा गर्व नसावा. इतभर पोटासाठी हिंडशील रानोमाळी, आखरी तुझ्या प्रारब्धाला लाकडाची मोळी. प्राण्या राम भजावा, प्राण्या राम भजावा, प्राण्या राम भजावा, मनाचा गर्व नसावा. संपत्तीच्या जोरावरती जगाला नको बोलू कडकड, आखिर तुझ्या प्रारब्धाला कुंभाराचं मडक. प्राण्या राम भजावा, प्राण्या राम भजावा, प्राण्या राम भजावा, मनाचा गर्व नसावा, मनाचा गर्व नसावा.